लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीसाठी सकाळी 7 वाजेपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. नाशिक शहरात अनेक ठिकाणी मतदान हे सुरळीतपणे पार पडत असताना काही ठिकाणी मात्र वादाचे प्रसंग उद्भवलेले आहे. देवळाली मतदारसंघातील विहितगाव येथील एका मतदान केंद्राच्या बाहेर अशीच गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. मतदान करण्यापूर्वीच मतदान केल्याचं निवडणूक अधिकाऱ्यानं मतदार महिलेला सांगितल्यानं गोंधळ उडालेला आहे. अक्सा खान ही महिला मतदानासाठी गेल्यानंतर यापूर्वीच मतदान केल्याचं या महिलेला सांगण्यात आलं. या महिलेनं त्यानंतर काही महिलांना सोबत घेऊन जात निवडणूक अधिकाऱ्यांना जाब विचारलेला आहे. महिलांच्या घोळक्याने घातलेल्या गोंधळानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी अक्सा खान या महिलेला मतदान करू दिलेलं आहे. देवळाली मतदारसंघातील विहितगाव येथील एका मतदान केंद्रावर हा सायंकाळच्या सुमारास प्रकार घडला आहे. मतदान केलेलं नसताना देखील मतदान केल्याचं निवडणूक अधिकाऱ्यांना सांगितल्यानं गोंधळलेल्या महिलेनं इतर महिलांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर सर्व महिलांनी एकत्र येत अधिकाऱ्याला जाब विचारला. त्यामुळे काही काळ या ठिकाणी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली होती.
सांगायचं मला लक्षात आलं.
ऐका ना, मी त्याच्यावर
त्यांनी एक मिनिट, त्यांचं सांगायचं आम्ही आयडेंटिटी बघितली. त्या स्वतः आहे, ऐका ना.
ऐका ना, ठीक आहे, तुमचं बाजू एक मिनिट, तुम्ही तुमची बाजू ऐकलं ना, आता त्यांचं वोटिंग झालेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे ना.
त्यांचं वोटिंगच झालेलं नाहीये ना, त्यांचं जर वोटिंग झालेलं नाही मग हा
कॅमेऱ्याचे फुटेज काढा, त्याच्यामध्ये टायमिंग आहे,
हा, मी त्या
लगेच लक्ष तो
तेवढंच फुटेज चेक करून घ्या,
शर्मिला मॅडमला फोन करतो.
टायमिंग काढा आणि हे करा.
तेवढाच.
आणि त्यांचं वोटिंग झालेलं नाहीये, तुम्ही त्यांनी तुम्हाला चेहरा ओपन करून दाखवला.
मी नोडल ऑफिसला फोन करतो.
हाच किस्सा आहे ना
हा
जलद शर्मा साहेबांचा नंबर देते, डायरेक्ट त्यांना फोन करा,
मागं झाला आणि मी आता 10 मिनिटापूर्वीच करून घेतला.
तुम्ही आधी कधी मध्ये आले ते दिसल, त्याच्या आधी
डायरेक्ट त्यांना फोन करा.
नाही नाही सर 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 प्लीज ऐका ना, याला पण मतदान करायचं ऑप्शन काढा.
वोटिंग कधी झालं ते दिसल.
कारण आम्हाला असं तुम्ही नाही नाही, पण आतापर्यंत तुमचं किती झालेलं असं
आहे त्यांच्याकडे ऑप्शन
चेक करू, मिस्टेक आहे आणि त्यांना पर्याय देऊ, त्यांना मतदान करू.
येस,
थांबता एक मिनिट.
मतदान झालं पाहिजे.
बस.
होऊन जाईल. आप इधर ही रुको.
नाही नाही, बाहेर थांबा, आम्ही आवाज देतो.
आपलं नाही, आपलं मतदानच.
नाही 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 सर, एक मतदान, अहो राजेश बाबू, एक मतदानाचा विषय
सर
राजू एकच मिनिट, राजू
नाही
जे
एकच.
हे सर.
आलं तिथं थांबा आपण.
ऐका ना, हे मी आवाज उठवला म्हणून हे करतात, याच्या अगोदर हे सर्रास करत असेल, त्यांना दमदाटी करून बाहेर काढून दिलं.
तर हा
त्यांनी ऍग्री केलं लगेच
नाही नाही, तुम्ही त्यांना दमदाटी करून बाहेर काढून
ताई ऐका ना, ताई,
लाल आपली लाल
दिलं.
हो ताई, अगं काय नाही नाही,
पावती काढली.
तुम्हाला काही रागवलो आम्ही?
हो साहेब, हो साहेब, साहेब
ते कसं एकदा
नाही, पण यांची चौकशी झाली
ऐका ना
मतदानच झालेलं
पाहिजे,
ताई,
नाहीये, मतदानच.
कळलं का?
ताई यांचं करून घेऊ आपण, जे आहे ते आपण बाहेर आहे
हा ठीक आहे ना.
आणि बाकीचं जर इथून मागे झालेलं असेल मग असं कसं?
असं आपण आहे, आपण करू ना.
5-10 मिनिटं द्या.
आपण
चलो आ जाओ.
नाही नाही, त्यांना वेळ 15
त्यांचा पर्याय
नाही नाही, पण काही काही
मिनिटापासून त्यांना वेळ दिला, रिक्वेस्ट केली त्यांना,
एक मिनिट लिहून आणतो.
मॅडम मॅडम
चला.
15 मिनिटापासून वेळ दिली त्यांना, रिक्वेस्ट केली तुम्हाला.
ऐका ना, चला करताय चला.
आम्ही तर आलो का कुणी तुमच्याकडे? नाही आलो ना, रिक्वेस्टच केली ना तुम्हाला.
बरं, आम्ही काय आमचं म्हणणं ऐका ना, आमचं म्हणणं ऐक ना, आमचं म्हणणं काय, बरं ऐका ना, आमचं म्हणणं काय, त्यांचं वोटिंग झालेलं नव्हतं.
माझं पण म्हणणं ऐकून घ्या ना तुम्ही. मी आज अजून बोलणं पूर्ण झालं नाही. ठीक आहे, ऐका, मी काय म्हणतो,
इथून मागं जर काही जर झालेलं असेल तर मग आम्ही
शोभाताई ऐका ना, अहो ताई मी
माझं तेच म्हणणं
कोणावर ऑब्जेक्शन घ्यायचं?
काय सांगते
आहे, ऐका ना
जर
ताई,
2 मिनिटं.
त्यांच्या बुरख्यावाले येऊन घेऊन जात असेल तर तुम्ही कसं
अहो मी काय
हो ना,
काय सर तुम्ही हे
ऐका ना
प्रॉब्लेम
करताय?
ताई, मी ऑलरेडी 15 मिनिटं मी स्वतः आली नाही, त्यांना रिक्वेस्ट करायला लावली.
ताई. हो जाएगा, हो जाएगा.
यांनी करून दिलं नाही, यांनी करून दिलं नाही.
ताई,
आणि जेव्हा आपण गागाट करायला लागलो तेव्हा ते करतात, म्हणजे असं नसणार.
असं नाही करायचं ना तुम्ही. मग एक महिला आली ती तुम्हाला चांगलं सांगायला.
2 मिनिटं थांबा ना तुम्ही, माझं ऐकाल ना.
तुम्हाला ते केव्हापासून रिक्वेस्ट करताय, तुम्ही त्यांना दमदाटी करून काढून दिलं.
मग तुम्ही तिचं ऐकलं असतं तर आम्हाला यायची गरज नव्हती ना.
दमदाटी केलेलीच नाही. त्यांना तुम्ही विचारा ना, त्यांना विचारा ना, त्यांना काही बोललो का
कशाला काय? मी बघितलं ना, मी बघितलं ना तुम्हाला.
आम्ही आलोच
मी?
मग काय
नसतो ना.
नाही ना, दमदाटी
तिचं एकटीच
नाही हो, ते
केलीच नाही ना त्यांना.
ऐकलं असतं तर आम्ही आलो नसतो. तुम्ही एक बाईचं ऐकून घ्यायचं ना, तुम्हाला माहिती आहे वोटिंग बोगस झाल्यावर काय होतं.
तुम्ही आता थोडं पर्सनली.
सनी काळे, nashik news, Deolali.